मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीत आज पदाधिकाऱ्यांची एक बैठक होणार आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीची मनसेकडून जोरदार तयारी केली जाते आहे. त्यासाठी आज वांद्रेतील एमआयजी क्लबमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला मुंबईतील मनसेचे शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष हे उपस्थित राहतील. वैदेही काणेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वैदेही, अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. काय महत्त्वाचा मुद्दा असू शकतो, काय मार्गदर्शन Raj Thackeray करू शकतात?
नक्कीच आज एम I G येथे Raj Thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. गटाध्यक्ष, शाखाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आजची बैठक ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. या बैठकीमध्ये Raj Thackeray आज अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन जे आहे ते करण्यात येणार आहे. आपण बघतोय की या ठिकाणी Raj Thackeray सध्या दाखल झालेले बघायला मिळतात. बैठकीसाठी सध्या Raj Thackeray या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एकूणच या बैठकीमध्ये आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन Raj Thackeray करणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. त्याचप्रमाणे जर माध्यमांच्या समोर जायचं असल्यास कशा पद्धतीनं जाणार आहेत, कुठल्या मुद्द्याला घेऊन जाणार आहेत आणि खास करून बोलताना कशा पद्धतीनं सामंजस्य बाळगायचं आहे, या सर्व गोष्टी Raj Thackeray आपल्या या पदाधिकाऱ्यांना देणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्याचप्रमाणे सध्या मुंबईमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांवरून कुठल्याही पद्धतीचा तिढा जो आहे तो निर्माण व्हायला नको आणि पक्षांतर्गत जी आहे ती एकजूट या ठिकाणी दिसणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन Raj Thackeray आजच्या या बैठकीमध्ये करणार असल्याचं सध्या दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर आजची बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि आजच्या बैठकीनंतर आज संध्याकाळी साडेचार वाजता ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मनसेच्या पदाधिकाऱ्यांची देखील आणखीन एक बैठक आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय महत्त्वाचं बोलता येईल, युती संदर्भात कुठेही भाष्य करू नका, असे अनेक गोष्टी ज्या आहेत ते Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगणार असल्याची माहिती मिळते सध्या.
धन्यवाद वैदेही, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. तर आता जी पदाधिकाऱ्यांची बैठक होती Raj Thackeray यांच्या अध्यक्षतेखाली, त्या संदर्भातही माहिती आपण घेतली आणि त्यानंतर चार वाजता जी महत्त्वाची बैठक होणार आहे ठाकरे सेना आणि मनसे, त्या संदर्भातली सुद्धा अपडेट घ्यावी लागेल. धन्यवाद सविस्तर अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.